नमस्कार मंडळी, युगे युगे कलियुगे या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज लय महत्त्वाचा टॉपिकवर तुम्हाला मला सांगायची आणि तुम्ही ते ऐकणार आहे मला माहिती. हां, तर फायदा तुमचाही. पुणे महाराष्ट्रातलं असं शहर आहे, तुम्हाला सांगतो की ह्या पुण्यामध्ये कुठं ना एवढ्या सगळ्यात जास्त शाळा कॉलेज आहेत. अगदी परदेशातून, बाहेरच्या राज्यातून, हरियाणा, पंजाब, सगळी कोणी ते विद्यार्थी आहेत. त्यात लोक मुलीचे आईबाप, मुलाचे आईबाप आवडीने आपल्या पालकाला मुलाला शिकायला टाकतात. टाकून द्या. आता हिथं जे आलं ना, इथली परिस्थिती तुम्हाला सांगतो काय. आता पुण्यामध्ये आमच्यापासून 40 किलोमीटरचा विषय येतो. त्या पुण्याच्या सभोवताली, शहर सोडून सभोवताली डोंगर दर्या, बरीचशी एका साईडला मुळशीसारखा बाग आहे, दुसरीकडं घाट आहे, कोकणात जायचा रस्ता त्या निघतो तिथून, जंगली एरिया आणि चांगले सुप्रसिद्ध देवस्थानं, प्रेक्षणीय स्थळं भरपूर, पर्यटनासाठी भरपूर. ही मुलं मुली बाहेरून आलेली किंवा इथली का असनात, गावाकडची का असनात, ही त्या कॉलेजला ॲडमिशन घेतल्यानंतर तुम्हाला सांगतो शनिवार आणि रविवारचा फार खतरनाक, काही चांगले बी आहेत त्याबद्दल वाद नाही, पण इतकं प्रमाण वाढले सध्या एका विषयात आणि त्या विषयाला आज मला हात घालायचा आहे. रविवारी ते बॉयफ्रेंडबरोबर फिरायला जातात, तुम्हाला सांगतो. अशीच एक कथा तुम्हाला सांगतो आता, ही सत्यकथा आहे आणि ही प्रत्येक मुला मुलींना लक्षात घ्या काय होतं विषय. राजा आणि कॉलेजला होती ती राणी, असं धरून चला. शिव राजा आपला कॉलेजला असताना कुठं काय आकडा टाकता येतो का, कुठं काय आकडा टाकता येतो का, कुठं काय जुळतंय का आपलं. आणि मुलांचं असं आहे सध्या एकाने आता समाधान होत नाही, ती दिवस गेले एकाची. वेगवेगळ्या मुलीचा एक्सपिरियन्स त्यांना पाहिजे असतो बऱ्याच जणांना. आणि पोरणं बघायला असतं, पोरणं फक्त काम करायचं. काय काम करतं माहिती आहे का, गाडी काय लगेच स्टार्ट होत नाही, तुम्हाला माहिती आहे. कुठली बी गाडीला कसं आहे, तिला बॅटरी लागते, स्टार्टर लागतो. मग स्टार्ट मारलं तर गाडी जर चालू झाली तर मग तिथून पुढे ऑइल गरम होणे, ऑइलवरपर्यंत आणि हेडपर्यंत, नंतर इंजिन चालू होतं, असा विषय असतो. तसं पोरांनी काय केलं आहे आता, वेगवेगळा कार्यक्रम वेगवेगळा म्हणजे ही पाहिजे. आणि ती स्टार्ट मारण्याचं काम हा मोबाईल करतो, तो खिशातच असतो 24 तास मोबाईल. कुठं आपला थोडा कटाळा आला, थोडा अभ्यास केला, कुठं काय केलं की आपल्याला संध्याकाळी झोपताना, कारण त्यांच्या प्रत्येकाचा एक टायमिंग आहे पोरणं बघण्याचा, काही पाठ्या बघतात काय ती मुलं ही. आणि हे सगळे उद्योग पोरगान पोरगी ही आई वडिलांना अंधारात ठेवून करतात. हे लय वाईट परिस्थिती या कलियुगामध्ये. इकडे ते पोरणं बघणार चार जण राहायला म्हणजे प्रॅक्टिकल कुठे मिळते का, सगळ्यांची गरज नाही. ते पुरी बी इतक्या बावळाट, ते पुरी काय काय त्या मैत्रिणीचं ऐकून चांगली, अतिशय चांगली सद्गुणी, सिलबंद पोरगी पाठवतं बाप असताना संस्कृती खाली, म्हणजे ती आईच्या पंखाखालीच असते ना पिलासारखी. पण त्या वातावरणात गेल्यावर तुम्हाला म्हणतो त्या बाकीच्या पोरी, तो मोबाईल आणि त्या पोरी चिडवणार, तुला काय बॉयफ्रेंड नाही, अमकं नाही तमकं नाही, वाट लागली. त्या पोरी एकदा ना बघता खाली एक्सपिरियन्स घेऊन असं काय नवरा लय सोन्याची कांडी मिळणार आहे तुला ना असं तसं लय लाख लपडी असते त्याच्यात, तुम्हाला नंतर सांगेल, तुम्हाला नाही कळायची ती. मग ही पोरगीला बी इकडं गरम करणार, ती पोरगं गरम, ह्यांचं एकदा जुळलं ना हे राजाचं आणि राणीचं, हे काय करतात कुठंतरी डेस्टिनेशनला जायचं, म्हणजे कुठंतरी प्रेक्षणीय स्थळाला बघायला जायचं म्हणून रविवारच्या दिवशी जात्यात आड साईडला, काही लॉजचा वापर करतात, काही कसे. आणि ह्या रोडवर बऱ्याच ठिकाणी काय नाही म्हणलं तर तुम्ही नीट नजर टाका, उघडा डोळे बघा नीट, मेडिकलची संख्या जास्त आहे. कशासाठी येते प्रिकॉशन, काय काय पाहिजे तुम्हाला त्यातली सगळी हत्यार तिथे मिळणार, त्याचा वापर करणार. हुशार झाली पिढी, लय हुशार झाली आता, काय सांगायचं तुम्हाला. आता ते मिसरूट फुटायच्या आधीच पोरगं पट्टे हाणते इकडं, असल्या प्रकार असतो. त्याच्यामुळं ते पोरांना आणि पोरींना ह्या सगळ्या सिस्टीमचा ह्याचा सगळा दुरुपयोग करून स्वतःच्या मनाने ते हिंदी पिक्चर बघून, ते पॉर्न बघून, ते संगीत, ती दुनियाच वेगळी असते. संध्याकाळचं लख मागणारी दुकानं असली, खिशात पैसे बापाने सोडलेले कष्ट करून, असं असतं. आईचा फोन काळजीचा रोज येतो, कसं आहे, बरे का, जेवली का, काय खाल्लं, भाजी कशी आहे काय. आता ते आई तिथं कर्तव्य पार पडते, बाप तिथं कर्तव्य पार पडतो, पण इकडं कार्टी काय सांगायची, गुण उधळायचे म्हणल्यावर कशी उधळतात आणि कशी वाटलं करून घेतात बघा. शेणचं त्या राजाने आणि राणीने असा सेक्स करायचं ठरवलं. सेक्स कारण त्यांनी सुरक्षित जागा म्हणजे नाही, मला लॉजच पाहिजे. लॉजवर गेले, बिगर CCTVचा लॉज बघितला, तिथं सगळा कार्यक्रम केला. त्या कार्यक्रममध्ये तुम्हाला सांगतो त्यांनी जी प्रिकॉशन घ्यायला पाहिजे, राजा मला आपल्याला तसलं काय नको, ती गोळी बिळी खा म्हणला तू, गर्भधारणाची काय चिंता नाही, विज्ञान आपल्या पाठीशी भरपूर प्रगती केली, 2024 चालू झालं आहे आता, तू काळजी करू नको. प्रिकॉशन का जमत नाही, मजा येत नाही हो, जेवढी उष्णता मिळायला पाहिजे मिळत नाही हो. दोघं त्या पोरगी गरम केल्यामुळं तिने बी काय लय प्रतिकार केला नाही. काय विज्ञान आपल्या आणि पंटर कसा गोरा कसा तरणा मांडे एकदम, ती बावळटच ना, त्याला काय. ही दोघांनी कार्यक्रम केला. स्वतःच्या शिलाचं महत्त्व ही आज कळत नाही. स्वतःचं शील जपण्यासाठी राणी पद्मिनी जोहार केलाय, जोहार जळत्यात ह्याच्यात उडी टाकली, ध्यानात घ्या तुम्ही. इतके ह्या मातीची न्याची किंवा ही पण कवा कळायचं आता, हे वाटलं झालं फार समाजाचं. आणि आमच्यासारखी बोंबलून बोंबलून आमचा घासा बसला तरी मला वाटत नाही फरक पडत, आणि पडला तर एक नंबरच काम होईल. तिने ते श्वासात श्वास मिसळलं, दोघंही तप्त गरम झाले, भयंकर सेक्स केला, असुरक्षित सेक्स केला त्यांनी. काय दोन शरीर एकमेकापासून वेगळी झाली, आत्मा थंड झाला. कारण म्हणले वा ह्याला काय जीवन आहे आपला, हेच आपण वेळ मिळेल तसं वेळ मिळेल, रविवारचा आपला संडे स्पेशल फिक्सच, काळजी नको करतो, अशा प्रकारचा त्यांचा सेक्स झाला. आता हे सेक्स झाल्यानंतर बऱ्याच जणांना लय खुश झाले असते, ह्याला काय सेक्स भारी एक नंबर झाला.
त्यांचा नागोबा तर टोपलीच्या बाहेर निघून फडी काढून बसला असेल, थांबा, तो नागोबा मी 5 मिनिटाच्या आत परत टोपलीत पाठवतो. कसा पाठवतो सांगतो. राजा गेला शाळेत, मग हॉस्टेलला, राणी गेली हॉस्टेलला. 8-10 दिवस झालं, राजाचा पहिला कार्यक्रम ओके झाला असुरक्षित सेक्समुळे. बघा आता, आणि हा प्रकार इतका वाढला आहे, सांगतच नाही कोणाला, कारण गुप्तरोग आहे. काय गुप्तरोग झाला बा? असुरक्षित सेक्स केल्यावर पहिला गुप्तरोग सांगतो. सगळ्याच प्रमाण आता त्या गुप्तरोगाचं प्रमाण सगळ्यात जास्त वाढलं आहे. आत्ताही तुम्ही डॉक्टरच्या ह्याच्यात जर बघितली तर मुलं मुली त्याचा हे करायला लागलेत, म्हणजे डॉक्टरचे औषध उपचार चालू केले त्यांनी. आणि बरेच जण काही कार्यक्रम करायच्या तयारीत, काही जण विचार करून आता बाहेर झाले, बाप आपल्याला पाठवणार आहे पुण्याला किंवा कुठल्या शहरात, त्यावेळेस आपण कारण पहिला तुम्हाला आजार होणार आहे गोनोरिया. गोनोरिया ह्या आजाराबद्दल आपण माहिती घेऊ. ह्या राजाला काय झालं, असुरक्षित सेक्समुळं त्या पोरीला किंवा त्या मुलाला कोणाला तरी एकट्याला तो आधी संक्रमित आजार आहे होतो कसा तुम्हाला, तो असुरक्षित सेक्स केल्यामुळं, कुठल्याही प्रकारचा कंडोम न वापरल्यामुळं. 3 प्रकारे गोनोरियाचा जो विषाणू हे 3 प्रकारे तुमच्या शरीरात प्रवेश करू शकतो, ध्यानात ठेवा. फार महत्त्वाची माहिती सांगतोय, तुमच्या जीवनाशी निगडीत आहे, हे जीवन परत नाही. ऐका, 3 प्रकारे प्रत्येकाची सेक्स करण्याची पद्धत वेगवेगळी असते. आत्ताच्या मॉडर्न मुलाची वेगळी, 80 वर्षाच्या म्हाताऱ्याची वेगळी, मिडल क्लास माणसाची वेगळी, कोणा आत्ताच्या नवीन पोरांची वेगळी, नवीन पोरांच्या तर आणखी प्रकार आहेत. साधारण आता जे मोबाईलचं युग आहे, मोबाईलच्या युगाप्रमाणे 3 प्रकारचा सेक्स होऊ शकतो त्यांच्यामध्ये. नॅचरल नैसर्गिक सेक्स असतो तो एक सेक्स, मुखमैथून होऊ शकतो, गुदमैथून होऊ शकतो. ह्या तिन्ही प्रकारातून कुठल्याही प्रकार जरी सेक्स झाला तरी तोंडाच्या मार्फत तो विषाणू तुमच्या जिभेला चिकटला किंवा गुदद्वारामार्फत चिकटला किंवा तुम्हाला तो नैसर्गिक सेक्स करताना चिकटला, त्या विषाणूचं वैशिष्ट्य असं आहे की प्रतिकारशक्ती जास्त असलेल्या माणसाला कमीत कमी 2 वर्ष तर काहीच दिसत, म्हणजे त्याचं लक्षणच दिसत नाहीत. काहींना त्याची प्रतिकारशक्ती थोडी डाऊन आहे, ज्यांना सारखी सर्दी वगैरे होती त्यांची प्रतिकारशक्ती थोडी डाऊन आहे, किंवा वडिलांच्याकून आज्याकून डायबिटीससारख्या ह्याची डायबिटीस होता त्यांना, पिढी जाती येऊ शकतो तुम्हाला, अनुवंशिक असेल. पहिलं लक्षण त्याचं तुम्हाला सांगतो, लघवी केली मुलांनी की त्याला चुनचुन होते थोडी, ते आपलं दुर्लक्ष करतात, किरकोळ गोष्ट आहे ती चुनचुन, हा पहिला सिग्नल आहे. 2 नंबरला लघवीची जी त्याच्या अवयवाच्या हाताराची लघवी येणारी जी ट्यूब असते, युरिन ट्यूब म्हणतात, त्या युरिन ट्यूबमध्ये इन्फेक्शन तयार होतं. पहिली गोष्ट, जळजळ वाढते, त्याला सूज येते, ती सूज वाढत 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 जाऊन जे अंडकोश असतात त्या अंडकोशांना येते. ही प्रोसेस व्हायला 5.5 ते 6 महिने लागतात. अंडकोश किती भयानक सूज येत असेल तुम्हाला सांगतो. गनोरिया फार खतरनाक डिसीज बिमारी आहे. तुम्ही कुठल्याही डॉक्टरला विचारा तुमच्या फॅमिलीला गनोरियाबद्दल, तुम्हाला ते 100% सांगतील. आणि बिगर फीचं सांगितलं तर चांगलीच गोष्ट आहे.
ती अंडाशयाचा होतो सफरचंद. सफरचंद साईज सगळ्याला माहिती आहे, साधारण लय मोठा नाही, लय बारीक बी नाही, मीडियम साईजचा सफरचंद. आता मला सांगा, पॅन्ट जीनची पॅन्ट सगळ्यांना घालतात पोरं. पुरुषांनी जर ती जीनची पॅन्ट एक तर अशी फिट असते, ती काय दोथार नाही तवा आता तुम्ही लय सुरक्षित आहे. जीनची पॅन्ट आहे, कंटिन्यू उष्णता, त्याच्यामध्ये जर सफरचंद लावलं तर काय कारण होईल? ती दिसायला कसं दिसतं? तुम्ही जीनची पॅन्टसुद्धा वापरू शकत नाही, तुम्ही तुमचा रोग लपवू शकत नाही आणि तुमचे प्रयत्न चालू होतात आपला रोग लपवण्यासाठी, कारण त्याचं होतं सफरचंद. घालून बघा सफरचंद, एखादा सफरचंद ठेवून बघा कसं काय दिसतंय ती, लय बेकार, लय बेकार. म्हणजे लगेच तुम्ही कॅच होणार समाजाकडून की हे अंडाशय फुगलं म्हणजे हे गेलं, आउट झालं, हे भयंकर गुप्त रोग झाला याला. समाज टोचून टोचून मारणार तुम्हाला, एवढं सोपं समजू नका. तुम्ही नुसती कल्पना करून बघा, तुम्ही सफरचंद घेऊन चालला आणि पुरी आपल्याकडे बघत यात, हां ती वाटलं होऊन दे त्या रोगाचं तिकडं, ऐका तुम्ही माझं. मग ही एवढं व्यवस्थित वागायचं असेल तर त्याच्यानंतर सिम्पटम वाढत जातात. एक पहिल्यांदा पिवळसर रंगाचा आपल्या पुरुषाच्या हत्यारामधून पिवळसर रंगाचा द्रव स्त्रावायला सुरुवात होती. द्रव पिवळसर रंगाचा, त्याला थोडीशी किंचित दुर्गंधी पण असते. ही सगळी गनोरियाची सेकंड स्टेज आहे, ध्यानात ठेवा. तेवढ्यात पण त्यांनी पाटकून जर उपचार चालू केले तर, आणि हा दमाने जसा दमाने तो संक्रमित होतो तसा तो दमानेच हे होतो. त्याच्यानंतर शुक्राणूवर त्याचे भयंकर परिणाम होतात. शुक्राणू म्हणजे तुमचं पुढं जाऊन भविष्यात समजा प्रत्येकाचं स्वप्न असतं की एक चांगलं, प्रत्येकाचा एक गोल असतो. गोल म्हणजे एक हे असतं की आपलं शिक्षण पूर्ण करतो, एक चांगला जॉब करतो, मग एक चांगली बायको करतो आणि मग चांगली पोरं काढतो आणि मग ती पोरांना मोठं करतो, कार घेतो, बंगला घेतो. त्यात आईबाबा काय कुठे येत नाही सध्याच्या काळात म्हणजे. हां, ती ती मेली तिकडे जाऊन, जीव जाऊन. आणि मग सगळं असं सगळं ऐश करतो, परदेशवारी करतो, विमानाने फिरतो, सगळं लाख लपडी करतो, सगळे क्रिकेट बघतो, तोंड वाचून जातो शेवट. ही त्याचं गोल आहेत. ह्याचं गोलमध्ये हा भाग गनोरियाचा कुठे आहे? तर हा गनोरिया ती तुम्ही इतकं किरकोळमध्ये जी घेताय ना, अजिबात घेऊ नका. ह्या तुम्हाला सांगतो मुलंच होणार नाहीत शुक्राणू जर परिणाम झाला त्या गनोरिया जर जास्त पांगला तर. तिसरी गोष्ट, हे करत असताना तुम्ही इतक्या म्हणजे पिवळसर रक्तस्राव झाल्यानंतर त्याचा रंग नंतर त्या एक 2-3 महिन्यात निळसर होतो थोडा. निळसरल्यावर अजून 70% इन्फेक्शन झालं म्हणायचं आणि शेवट ब्लड यायला लागतं. म्हणजे 90% झालं की ब्लड आलं की म्हणायचं तुमचा कार्यक्रम ओके. जरी आता तुम्ही काय केलं असेल ह्या राजाला अशा प्रकारचं झालं, राजाचा सफरचंद तयार झाला, ते अजूनही जाग्यावर नाही. कारण जेवढा रोग एखादा स्लो पॉयझनसारखा हळूहळू चढतो ना, तो उतरायला पण तेवढा डाऊन व्हायला पण प्रॉब्लेम लागतो. एखाद्या मुलीने ठरवलं की एका प्रियकराकडं आज आपलं कौमार्यभंग करून घ्यायचे. <coughs> सॉरी, ती कौमार्यभंग करायला तयार होती. बाई, तू खरंच मग तुला परमेश्वराने मेंदू दिला आहे, तू ह्या सेक्सच्या नादात माझ्यासारख्या येड्याचा ऐक, तुला 100% खात्री आहे का ही गोनोरियाचा पेशंट नाही म्हणून? कारण ते तर काही सिम्पटम नाहीत का त्याच्यावर? आणि तो होतो एकाच गोष्टीमुळं, एकापेक्षा जास्त गर्लफ्रेंड असल्यामुळं. पुरुषात असू शकतो, स्त्रियाही कुठं मागं राहिलेल्या नाहीत, मुली कुठं मागं राहिलेल्या नाहीत का? तर हे कामात त्याला सांगणार कोणी नाही, असा विषय आहे सध्या. आणि सगळ्यात ह्याच्यात मला वाईट एका गोष्टीचं वाटतं, एवढ्या पोरांचं स्वतःच्या आयुष्यात बरबादी करून घेतात ह्या गनोरियामुळं. गनोरियाचे पेशंट 2024मध्ये फार प्रचंड संख्येने वाढत आहेत. याचं कारण म्हणजे हे अंटीमधून पसरणारा हे गनोरिया. आणि कारण एकच, विदाऊट तुमचं कंडोम सेक्स करणं. जीवाशी खेळताय तुम्ही स्वतःच्या, तुमच्या जीवापेक्षा तर काही नाही. सेक्स काय एवढा महत्त्वाचा नाही, जीवापेक्षा महत्त्वाचा थोडा जे महाराज. हां, ध्यानात ठेवा दादा हो, तुम्ही गेला आणि जग बुडालं. तुम्ही आहे ना तोपर्यंत तुमची किंमत आहे राजा हो, नाही तर तुम्हाला कोणी 10 वेळा सुद्धा लोकांना जायला वेळ नाही. आता तुम्ही फोटोत गेला बाबा प्रमुख सध्या दिले टाईप केलेले असतं आधीच, फक्त एक क्लिक मारायचं आणि जाऊन द्या गाडी, संपला विषय. लोकांना काय घेणं नाही तुमचं. तुम्ही आहे ना तर जग हे जग फार सुंदर आहे, त्यातल्या चांगल्या गोष्टींचा आनंद घ्या, चांगलं जगा. कशाला त्या आईबापाचं वाटोळं करता फार? हां, लय स्वप्न असतात आईबापाचे. माझ्या त्यांना असं आतून असतं की सालं मला नाही शिकायला जमलं, माझ्या मुलीला शिकवीन, माझ्या मुलाला शिकवीन. तो बाप स्वतःच्या मुला स्वतःला पाहतो, स्वतः जगतो. हे ध्यानात घ्या तुम्ही की स्वतः काही चप्पल नाही घ्यायचा 6-6 महिने, त्या पोराचे तुटके फाटके घालीन, कसली घालीन, पण पोराला मात्र अप टू डेट. काय आपला पोरा चार पोरांच्यात असा त्याला कमी नाही वाटलं भत्तो असा रोबाबात चाला ना बाबा, त्या बापाला लय भारी वाटतं, ते बोलून दाखवत नाही बाप का आईला मीच जगवतोय असं त्याला वाटतं. आणि ते पोरगं जर सफरचंद घेऊन आलं तर काय करायचं मग तुम्ही सांगा बरं आता त्यांनी काय करायचं, कुठे त्याचं दुःख व्यक्त करायचं? हजारो पालक आज पोटाला खात नाहीत महाराज, 10-10 रुपये साठवत्यात, भूक लागली तर आता तासाभरात घरी घरी जाऊ म्हणतात. ह्यांचे किंमत करा. आणि असं कर समजू नका तुम्ही त्यांना, पार तुम्ही आईबापाला येड्यात काढताय आणि त्यांच्या परस्पर पुरी इकडे कार्यक्रम करतात ना. ऐका, एक ठराविक 5-10 वर्ष जाऊन द्या ना दादा हो, 5च वर्ष जाऊन द्या, तुम्ही नाही जाणार का स्टेजला त्या? तुम्हाला नाही किडं होणार का? आणि तुमच्या किड्यांच्याकडून तुमच्या अपेक्षा वाढणार का? मग थोडी लाज वाटून द्या ना त्यांना. आपण माणूस आहे, आपल्याला लाज असू शकते ना, मुलींना लाज असू शकते, असं काही नाही. तुम्ही माणूस आहेत आणि तुम्ही माणूस म्हणून तर आम्ही पालकांनी तुम्हाला हक्क दिलेला आहे की आम्ही स्वीकारलं आहे, तुम्हाला मान्य केलं आहे की तुम्ही माणूस असू शकतात. वयोवृद्ध जर फिरायला रस्त्याने चालले तर ती पोरं त्या गाडीवर असं ना असं ना असं असं वाटतं हे आताच फोटो जाते काय नु. हां, लय बेकार दुनिया निघाली महाराज, असं कट मारते ती पोरगी बावलाट बसलेली मागं माकडावानी चिकटून. काय सांगायचं तुम्हाला, वाटोळ झालं या समाजाचं. तर सुधरा तुम्ही, काय फरक पडत नाही. हे जीवन आहे, जीवनाचा आनंद घ्या. तुम्ही फोटो जाऊ नये अशी आमची इच्छा आहे. हां, बिथाडाई सगळ्या बारीक झाल्यात, घरं बारीक झाल्यात, फोटो तुम्ही 12च महिने राहणार आहे वर्ष श्राद्ध उत्सवावर, तिथून पुढं जाऊन द्या गाडी, तुमची गरजच नाही, तुम्ही लायक नाही. ही प्रकृती सुद्धा स्वतः कोपणार आहे. तुम्हाला सांगतो अशा प्रकारे की तुम्ही जर केपेबल असाल जगायला, तुम्ही जर सक्षम असाल तरच तुम्हाला जगण्याचा अधिकार आहे. आणि माझ्यासारख्या स्थितीमध्ये तुम्ही आती नाही हो, प्रकृती स्वतःच्या पोटात घेणार, धरणी माता दुभंगणार आणि तुमच्यासारखे अनैतिक संबंध स्थापन करणारे यांना पोटात घेणार आणि परत धरणी माता लिपून घेणार स्वतःला. असंही पुरुषाची वाईट परिस्थिती काय होती ही गनोरियाची आज आपण पाहिली. उद्याच्या भागात आपण बघू एखाद्या लेडीजला किंवा त्या मुलीला गनोरियाचा सामना कसा करावा लागतो. भाग जर आवडला ना, आवडू नका नाही आवडू, तुम्ही ते माझं चॅनल सबस्क्राईब करू नका, काहीच करू नका, फक्त मनात तेवढा विचार केला आणि मला फक्त एक कमेंट पाठवा, ओके रिपोर्ट. तुम्ही ओके रिपोर्ट म्हणले की मला लय भारी वाटतं. मला कसं वाटलं की आपलं पटलं म्हणणं पटलं बा, पुढच्या मुलगा असो मुलगी असो, आणि तो बदल करणार आहे. अनैतिक संबंधाला अजिबात तुम्हाला सांगू थारा देऊ नका. एवढं बोलून मी दोन शब्द संपवतो. जय महाराष्ट्र.